बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. ज्यांच्याजवळ पवित्र तन, स्वच्छ मन, निस्वार्थी असं माणुसकीचं धन आहे त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पैसा, पद आणि प्रतिष्ठेची गरज भासत नाही. त्याचं जीवन सुंदर असतं. आयुष्य जगायला पैसा जोडावा लागतो, पण आयुष्य सुंदर करायला चार माणसे जोडावी लागतात. त्यासाठी समर्पित भावनेने निस्वार्थीपणे निस्पृहपणे समाजसेवेत झोकून द्यावे लागते. मग अशा माणसांचे जगणं आपोआप सुंदर होतं. काही माणसांचे, महापुरुषांचं कर्तृत्व विशाल तर आहेच, पण ते विलक्षणही आहे. त्यात छत्रपती शिवाजी महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, बाबा आमटे, राणी बंग, अभय बंग, शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ यांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून, राष्ट्रकार्यातून स्वतःला स्वतःला झोकून दिले व सामान्य जनतेचे जगणे सुंदर केले. प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मकतेने पाहावे, पण संवाद हरवत चाललेला माणूस माणसापासून दुरावत चालला आहे. संस्कार संस्कृतीचा ऱ्हास होत चाललेला आहे. अशा परिस्थितीत आपलं जगणं सुंदर होणार कसं, असा एक मोठा प्रश्न आहे. यावेळी व्यासपीठावर कॉलेज कमिटीचे चेअरमन धनराज शेठ जैन, पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष RN Shinde, Karmaveer Ama Patil public एज्युकेशनचे अध्यक्ष सुरेंद्रराव मराठे, वाणी समाजाचे अध्यक्ष जयवंत बागड, शांताई एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष दिलीप बधान आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शांतिराज फाउंडेशनतर्फे पिंपळनेर परिसरातील शैक्षणिक संस्थांना छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे भेट देण्यात आले. तसेच आरोग्य दूत पुस्तक प्रकाशन करण्यात आले. यावेळी शांतिराज फाउंडेशनतर्फे रक्तगट व HIV तपासणी शिबिरही घेण्यात आले. त्यानंतर पिंपळनेर शहरातील नाम सप्ताह उत्साहात ट्रॅक्टर वाहन सादर करणाऱ्या संघांना ट्रॉफी व श्रीफळ देऊन सन्मानित देखील करण्यात आले आहे.
मित्रांनो, पूर्वी साधना फार कमी होती, साधना फार कमी होती, पण आनंद आणि स्नेह फार जास्त होता. आज प्रचंड साधन आपल्याकडे आहे, विज्ञान तंत्रज्ञानाचा विकास झालेला आहे, पण तरी त्यामधून आम्हाला आनंद आणि समाधान मिळत नाही. आपण ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेस दूरवरून कुठेतरी पत्र यायचे, पोस्टमन आपल्या गावात येत असायचे आणि पोस्टमन आपल्या गावात येणं ही आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट असायची. जगणं सुंदर आहे, जगलं पाहिजे. आपण सर्वच जगतो, प्राणी मात्र सुद्धा जगतात. आपलं जगणं सुंदर व्हावं असं प्रत्येकाला वाटतं. जगात असं कुणीच नाही की ज्याला वाटतं की मला दुःख व्हावं, मला यातना व्हाव्यात, मला वेदना व्हाव्यात.
मग हे आपलं जगणं सुंदर कसं होईल हो? आपलं जगणं सुंदर कसं होईल? करोडो रुपये खर्चून, कमवून, फ्लॅट घेऊन, मोठमोठे टावर्स उभारून, सोन्या चांदीचे दागिने अंगावर परिधान करून, मग नेमकं आपलं जगणं सुंदर होईल कसं? आमचे विदास करंदीकर म्हणतात, देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यायचे. हात घ्यायचे म्हणजे ते हात कापून घ्यायचेच नाही, तर त्या देणाऱ्यामध्ये असणारा दातृत्वशीलता आणि घेत जावे. घेता घेता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यायचे. हिरव्या पिवळ्या रानाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या छातीकडून भार्गव्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे. किती उदात्तता आणि विशाल.
त्यानंतर पुढचे सन्मानार्थी आहेत माननीय Shrimati TJ Agarwal English Medium School Pimpalner यांचे अध्यक्ष आणि प्राचार्य मॅथ्यू सर यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यावं आणि शिवमूर्ती स्वीकारावी.
धन्यवाद. सन्मान होतो आहे. त्यानंतर पुढचं शैक्षणिक संकुल या पिंपळनेर नगरीतलं. यानंतर पुढचं शैक्षणिक संकुल महात्मा फुले विद्या प्रचारक. त्यानंतर पुढचे सत्कार मूर्ती आहे शांता एज्युकेशन सोसायटी पिंपळनेर त्यांच्या अंतर. त्यानंतर आदरणीय दिलीपजी प्रधान यांना विनंती करेन आपण तिथेच थांबावं आणि यानंतर सिया इंटरनॅशनलचे प्राचार्य, त्यांचे सर्व सहकारी आपण देखील या पुढची मूर्ती स्वीकारण्यासाठी यावं. यांचा सन्मान देखील आदरणीय जोरदार टाळ्या. अनेक स्वस्त असते ती म्हणजे महाराष्ट्र.
सर्व आणि गणेशजी बागुल मुख्याध्यापक हे देखील या ठिकाणी तो सन्मान स्वीकारत आहे. त्यानंतर पुढचे सन्मानार्थी आहेत अध्यक्ष सन्मानार्थी आहेत अध्यक्ष Raje Chhatrapati English medium school Sambhaji Ahirrao. यानंतर एक अनोखा आणि एका मित्रानं एका मित्रासाठी हाक मारलेली आहे. अनंत राऊत म्हणतात, मित्र वणव्यामध्ये. जोरदार टाळ्या.
बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.